नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मांजरी येथील एका शेतामधील गोदामात सुरू असलेल्या भेसळयुक्त पनीर कारखान्यावर गुन्हे शाखेच्या युनिट 6चे पथक व अन्न व औषध प्रशासनाने छापा टाकला. त्यात तब्बल 11,56,690 रुपयांचा माल आढळून आला. गुन्हे शाखेच्या युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी पोलीस अंमलदार सचिन पवार व रमेश मेमाणे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून अन्न व औषध प्रशासनाला पत्राद्वारे कळविले की मांजरी खुर्द येथील माणिकनगरमधील शेतामधील गोदामामध्ये भेसळयुक्त पनीर बनविण्याचे काम सुरू आहे. या बातमीच्या आधारे अन्न व औषध प्रशासनाच्या बरोबर पोलिसांनी या गोदामावर छापा टाकला. त्यावेळी तेथे बनावट पनीर बनविण्याचे काम चालू होते. काही पनीर बनविण्यात आले होते. पोलिसांनी तेथे एकूण 1400 किलो भेसळयुक्त पनीर, 400 kilo GMS powder, 1800 kilo SMP powder, 718 litre palm तेल असा एकूण 11,56,690 रुपयांचा माल मिळाला. पोलिसांनी भेसळयुक्त पनीरचे नमुने तपासणीसाठी घेऊन उर्वरित भेसळयुक्त पनीर नष्ट करण्यात आले आहे. इतर माल जप्त करण्यात आला. अन्न व औषध प्रशासन पुढील कारवाई करीत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.